आज खरं तर कृषी प्रदर्शन, कृषी महोत्सव 3 दिवसाचा इथे साजरा केला जातो. शेतकऱ्यांपर्यंत नवीन नवीन तंत्रज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न शासनाकडनं किंवा आमदारांकडनं होतोय. मात्र आज शेतकरी तरी सुद्धा सगळं करूनही अडचणीत आहे, अतिवृष्टीने आहे किंवा त्याला भाव मिळत नाही. सगळ्या समस्यांवर उपाय काय अखेर सरकार करतंय?
सर, शेतकरी अडचणीत आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की पाऊस पूर्वी पडायचा, पण पाऊस आता जो हवामान बदलामुळे पाऊस पडतो तो एकाच दिवशी वर्ष एवढा पाऊस पडतोय. त्यामुळं अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतोय, कधी गारपीट होते. आणि जो शेतामध्ये माझा शेतकरी जो पीक घेतोय, एखादी फळबाग घेतोय, त्याचं जे त्याला जे उत्पन्न मिळायला पाहिजे उत्पन्न त्याला जास्त मिळत नाही. बाजारभाव कोसळल्यामुळे त्याचा परिणाम होतो. त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. आणि अतिवृष्टीमुळं तुम्हाला सर्वांना माहिती की या राज्यामध्ये साधारणतः गेली 5-6 महिनं हा पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडला. साधारणतः जर आपण जर आज हिशोब जर केला तर साधारणतः 1 कोटी 19 लाख एकर एवढं क्षेत्राचं, हेक्टर क्षेत्राचं नुकसान माझ्या शेतकरी बांधवांचं झालं. आणि शेवटी हे काय माणूस निर्मित आहे, निसर्गाचं संकट आहे. या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला एक मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. या भावनेतून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक पॅकेज म्हणण्यापेक्षा एक मदत, जो अडचणीत आलेला शेतकरी त्याला कुठंतरी उभा केलं पाहिजे, यासाठी 31,600 कोटी रुपयाची मदत ही जाहीर केली. आणि आज जर आपण आज GRचा सगळा जर विचार केला तर आज अखेर साधारणतः 20,800 20,000 कोटीच्या आसपास मदत ही शेतकऱ्यांपर्यंत ही पोचलेली. अजूनही पंचनाम्याचं काही ठिकाणी आताही परत मागच्या 8 दिवसापर्यंत परत पाऊस झाला, त्याचेही पंचनामे चालू आहेत. तर निश्चय आणि समजा आपल्याला माहिती आहे की पूर्वी 2 हेक्टर होतं, 2 हेक्टरच्या वेळेला आता 3 हेक्टर केल्यामुळे एक परत एकदा पंचनामे चालू आहे. पण मी आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एवढं सांगतो की तुमचं म्हणणं खरं आहे, शेतकरी अडचणीत आहे. शेवटी अडचणीत झालेल्या शेतकऱ्याला शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहोत. निश्चित प्रकारे शेतकऱ्याचं हित या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे घेत आहेत. शेतकऱ्याला मदत ही त्यांच्या माध्यमातून केली, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ही केली जाते. अजूनही भविष्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला एक राज्य सरकारने नुकताच निर्णय मुख्यमंत्र्यांनी, आमच्या सर्व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये एक परदेशी साहेबांची एक कमिटी या माझ्या शेतकरीच्या कर्जमाफी संदर्भात केलेली आहे आणि त्याचा अहवाल साधारणतः एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेऊन साधारणतः 30 जूनच्या अगोदर या माझ्या शेतकऱ्यांना एक सहकार्य म्हणून, मदत म्हणून या शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे.
सिल्लोडमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी शासकीय बॅगांच्या माध्यमातून बोगस खत विक्री केल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे. या संदर्भात काही चौकशीचे आदेश आपण देणार आहात?
या बाबतीमध्ये ही गोष्ट रात्रीच आम्हाला समजलेली आहे. त्या बाबतीमध्ये ह्यामध्ये जो कोण दोषी असेल त्याची चौकशी ही नेमून ताबडतोब त्याच्यावरती निश्चित प्रकारे त्याची चौकशी करून त्याला योग्य तो शासन दिलं जाईल.
FRPच्या मुद्द्यावर कुठेतरी राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये आंदोलन चिघळत आहे. सरकार आता काय त्यावरती FRPच्या मुद्द्यासाठी?
नाही, या बाबतीमध्ये अजून सरकारशी आमची झालेली नाही. FRPच्या बाबतीमध्ये राजू शेट्टी साहेबांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना जो पहिला ॲडव्हान्स आहे तो पहिला ॲडव्हान्स हा ज्यादा दिला पाहिजे. शेवटी त्यांची मागणी काय चुकीचं असं मी म्हणणार नाही, परंतु या बाबतीमध्ये सर्व साखर कारखान्याचे चेअरमन आणि सगळे शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी या सर्वांना समवेत घेऊन या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो मार्ग काढला जाईल.
ठाकरेंचा दौरा सध्या सुरू आहे मराठवाड्यामध्ये, धाराशिवमध्ये ते फिरतायत आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ते सांगतायत की त्यांना आता जसं नोटबंदी केली तशी त्यांची वोटबंदी करा, त्यांना मतं देऊ नका, अशा पद्धतीचं विधान ते करतात.
ठाकरे साहेब खूप मोठे नेते आहेत. ते त्या बाबतीमध्ये आज कसं, आजचे दिवस हे राजकारण करण्याचे दिवस नाहीत. आज दिवस आहेत ते शेतकऱ्याला मदत करण्याचा, शेतकऱ्याला उभा करण्याचे दिवस आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे राज्य शासनाच्या वतीनं माझ्या शेतकरी बांधवांना अधिक अजून कुठला निर्णय घेणं शेतकऱ्या दृष्टीने हिताचं आहे किंवा शेतकऱ्याला काय अधिक शेतकऱ्यांना उभा करण्यासाठी करता येईल हा प्रयत्न आमचा चाललेला आहे.
नाशिक कुंभमेळ्यामध्ये हिंदूंनाच फक्त दुकान लावायला परवानगी द्या, मुस्लिमांना देऊ नका, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते राणे करतायत.
अनुदानाच्या
कुठेतरी महायुतीच्या घटक तुम्ही आहात.
या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे म्हटलेत का नाही म्हटले तर तुमच्या माध्यमातून आपल्याला मी पण ते ऐकलेलं नाही. मी या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे निश्चित प्रकारे ते त्या बाबतीमध्ये बोलतील.
अनुदानाच्या रकमेतील 2000 रुपये जे आहेत,
शेतकऱ्यांचे नेते म्हणून तुमची ओळख आहे, मात्र जे पार्थ पवारांकडनं जो जमीन घोटाळा समोर येतो आहे 40 एकराचा, त्याकडे कसं बघता? कुठेतरी पक्षाची प्रतिमा देखील मलिन होते.
नाही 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 मलिन होण्याचा विषय नाही तो. शेवटी प्रत्येकाला व्यवहार करणं कायदेशीर आहे का तो बघणं त्याचा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे. त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब यांनी कालच त्या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे. अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीचा खुलासा केलेला आहे, त्यामुळे त्यांनी खुलासा केल्यानंतर त्या गोष्टीवर मी खुलासा करणं बरोबर नाही.
अनुदानाच्या रकमेतील 2000 रुपये जे आहे ते खात्यावरती ठेवण्याची सक्ती जी आहे ती धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून केली जाते. ही शेतकऱ्यांची तट्टा
100% अशी कुठली जर बँक करेल त्या बाबतीत त्या बँकेला सूचना दिल्या जातील. अशी कुठलंही तुम्हाला रक्कम खात्यावरती ठेवता येणार नाही.
अजितदादा म्हणतात की कर्ज भरण्याची सवय लावा ना, आपण आज शब्द दिला आहे की कर्जमाफी होणार, कसं जुळवणार?
कर्जमाफी आपण 30 जूनच्या अगोदर करतोय. आता त्याचा पिरियड हा वेगळा आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांनी ते आजचं बोलण्यात ते भविष्य काळाचं बोलले किंवा ते आपण सुद्धा थोडं चांगलं शेतामध्ये जा, बांधावरती जा, चांगलं शेतामध्ये पिकाचं उत्पादन घ्या, उत्पन्न चांगलं मिळवा, की जेणेकरून ह्या गोष्टी ना, दादाचा तसा उद्देश नव्हता खरं तर. ते माळेगाव कारखान्यावरती तो मी त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो. आपल्या घरच्या माणसाला घरच्या माणसासारखं बोलायला गेलं, याचा अर्थ हा अर्थाचा अनर्थ केला गेला असं त्यांचा कुठलाही उद्देश नव्हता. ते कारण का दादा पण, मी तुम्हाला आज तुमच्या माध्यमात सांगतो, दादा पण हाडाचे शेतकरी. मी जसं तुम्हाला आज बेनं दाबलेलं मी सांगितलं, स्वतः दादा मी स्वतः बेनं दाबलेलं आहे, स्वतः ट्रॅक्टर चालवलेला आहे, स्वतः कडबा गाडीत घेतलेला आहे, स्वतः गाईचं धार दुधाची धार, गाईच्या धार काढलेली आहे. स्वतः पोल्ट्री फार्म असताना स्वतः अंडी गोळा केले. म्हणून दादा तर मी मित्र म्हणून मी तर खूप कमी, माझ्यापेक्षा जास्त हाडाचे शेतकरी कोण असतील तर अजितदादा पवार साहेब आहेत. तर शेतकऱ्यांचं दुःख, शेतकऱ्याची अडचण नक्की त्यांना आणि स्वतःच ते केलेले आहे, कारण का त्यांना स्वतः त्यांनी अनुभवलेलं आहे. स्वतः शेतकऱ्याचं दुःख काय त्याचं पाहिजे. म्हणून दादा हे माळेगाव कारखान्यावरती घरातल्या माणसासमोर आपण जसं बोलतो, घरात आपण बोलतो, आता आपण जरा थोडंही केलं पाहिजे, सगळ्यांनी सकाळचं लवकर उठलं पाहिजे, सकाळचं लवकर आंघोळ केली पाहिजे, शेतात सगळ्यांनी लवकर गेलं पाहिजे, तिथं आपण गड्यांना बायांच्या पाठीमागं थोडं उभं राहून काम करून घेतलं पाहिजे, हे तो त्यांचा उद्देश होता. तो उद्देशाचा अर्थाचा अनर्थ केला गेला.
कांदा उत्पादक
पुणे जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भाजप सोबत नाही तर राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत निवडणुका लढा असा सूर कुठेतरी पदाधिकाऱ्यांचा दिसतोय.
या बाबतीमध्ये हा विषय माझा नाही. या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष तटकरे साहेब, दादा प्रफुलभाई हे निर्णय घेतील.
नरहरी झिरवळ म्हणतायत की काका पुतणे एकत्र यावे.
कांदा उत्पादक शेतकरी अडचणी.
त्या बाबतीमध्ये नरहरी झिरवळ साहेब काय म्हणतात ते आपण
साहेब, आम्हाला
पण तुम्हालाही असं वाटतंय
त्यांना विचारा. नाही नाही, ऐका ना, त्यांनाच विचारलेलं, नरहरी झिरवळ साहेबांना विचारलेलं चांगलं.
कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे.
निर्यातीचा विषय.
निर्यात धोरणामध्ये कमीत कमी ठोस पावलं उचलली आणि किमान बांगलादेशला तरी कांदा निर्यात.
या बाबतीमध्ये राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. त्या बाबतीमध्ये योग्य तो पाठपुरावा करतायत. मागच्या आठवड्यात ते दिल्लीला बहुतेक जाऊन आलेले आहेत आणि निश्चित प्रकारे जयकुमार रावल साहेब या बाबतीमध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांची भूमिकाही महत्वाची राहणार आहे.
साहेब, आम्हाला सिबिलचा प्रॉब्लेम येतो.
शेतकऱ्यांना जी काही मदत सरकारकडनं दिली गेली आहे त्यातले 2000 रुपये धाराशिवच्या
ट्रॅक्टर मंजूर झालेलं आहे, पण या कर्जामुळे सिबिलचे प्रॉब्लेम झालेले आहे.
एक मिनिट,
सरकारकडनं जी मदत शेतकऱ्यांना दिली गेली त्यातले 2000 रुपये सक्तीने धाराशिव मधल्या त्या बँका ठेवतायत.
ठीक आहे, मी त्यांना उत्तर दिलं की असं बँकेने करता येणार नाही आणि केलं असेल तर आपण निश्चित प्रकारे त्यांना त्यात त्याची पुढे त्यांना सूचना देऊ. चला, धन्यवाद.
Thank you.